लातूर दुष्काळाची दाहकता दाखवणारं शहर असलं तरी राजकीयदृष्ट्या सुपीक जिल्हा म्हणून महाराष्ट्राच्या केंद्रस्थानी आहे. लातूर हे 21व्या शतकात मराठवाड्यातील लक्षवेधी वेगानं विकसित झालेलं शहर आहे. 1992 साली तेव्हाच्या उस्मानाबाद जिल्ह्यातून लातूरची निर्मिती झाली. गेल्या 4 दशकात संपूर्ण देशात लातूरनं स्वतःची खास ओळख निर्माण केली. याच लातूर शहरात सुरुवातीपासूनच काँग्रेसचं वर्चस्व होतं. 2014 साली मात्र इथं सत्ता परिवर्तन झालं. त्यामुळं गेली 10 वर्ष इथं भाजपनं सत्ता गाजवली. परंतु नुकत्याच झालेल्या लोकसभेत पुन्हा एकदा काँग्रेसने इथं आपला गड मिळवला आणि काँग्रेसचे शिवाजीराव काळगे हे सुधाकर शृंगारे यांना नमवत संसदेमध्ये पोहोचले. मराठवाड्यातील अजून एक जिल्हा जिथं काँग्रेसची घरवापसी झाली आणि भाजपला लाजीरवाणा पराभव स्वीकारावा लागला. काँग्रेसच्या याच विजयामुळं लातूर काँग्रेस पुन्हा एकदा विधानसभेच्या दृष्टीनं फ्रंट फुटवर आलेली बघायला मिळत आहे. कारण विलासरावानंतर आता त्यांची मुलं अमित देशमुख, धीरज देशमुख मागच्या 2 पराभवानंतर चांगलेच सक्रिय बघायला मिळाले. म्हणूनच लोकसभेत त्यांना मोठा विजय हाती लागला. किंबहुना लोकसभेप्रमाणेच आता विधानसभेतही ते दोघं भाऊ करिश्मा दाखवू शकणार का हे आज जाणून घेणं महत्त्वाचं आहे. म्हणूनच या विधानसभा 2024च्या पार्श्वभूमीवर कसं आहे लातूर विभागातील विधानसभांचं चित्र हेच आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, लोकसभा निवडणुकीच्या निकालावरून विधानसभेची गणितं मांडण्यास सुरुवात झाली आहे. मराठवाड्यातील लातूर लोकसभा मतदारसंघात 2009 साली फेररचना झाली. त्यात लातूर ग्रामीण, लातूर शहर, अहमदपूर, उदगीर, निलंगा आणि नांदेड जिल्ह्यातील लोहा या विधानसभा मतदारसंघांचा लातूर लोकसभा मतदारसंघात समावेश करण्यात आला. तर लातूर जिल्ह्यातील औसा आणि उमरगा या विधानसभा धाराशिव लोकसभेला जोडण्यात आल्या. सध्या लातूर शहर आणि ग्रामीण वगळता एकही मतदारसंघ काँग्रेसकडे नाही, तरी देखील केंद्रात कमबॅक करण्यात काँग्रेसला यश आलं आहे. आता 2019च्या दृष्टिकोनातून लातूर विभागातील विद्यमान आमदारांच्या झालेल्या लढतींवर एक प्रकाश टाकूयात. तर नांदेड जिल्ह्यातील लोहा विधानसभा मतदारसंघ हा लातूर लोकसभा मतदारसंघाचा एक भाग आहे. शेतकरी कामगार पक्षाचे श्यामसुंदर शिंदे हे लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यांना 2019च्या विधानसभा निवडणुकीत 1,16,668 एवढी मतं मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे वंचित बहुजन आघाडीचे शिवकुमार नारंगळे यांना 37,306 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. म्हणजेच तब्बल 64,362 मतांनी श्यामसुंदर शिंदे यांचा मोठा विजय हाती लागला. मात्र यावेळी त्यांच्यासाठी विजय आपल्या नावावर करणं अवघड होऊ शकतं, कारण नांदेड लोकसभा मतदारसंघातून खासदार राहिलेले प्रताप पाटील चिखलीकर यांनी आता विधानसभा लढण्याचे संकेत दिले आहेत. त्याचबरोबर महायुतीचा उमेदवार 1 लाख मतांनी जिंकेल असा दावा देखील त्यांनी केला आहे. 2014मध्ये मतदारसंघातून प्रताप पाटील चिखलीकर हेच आमदार म्हणून निवडून आले होते. त्यांनी भाजपचे मुक्तेश्वर धोंडगे यांचा 45,486 मतांनी पराभव केला होता.
चिखलीकर यांना 92,432 एवढी मतं पडली होती, तर धोंडगे यांना 46,449 मतं मिळाली होती. मात्र आता लोकसभेतील पराभवानंतर पुन्हा एकदा प्रताप पाटील चिखलीकर विधानसभेच्या आखाड्यात उतरण्याच्या तयारीत आहेत. आता महाविकास आघाडीसाठी अनुकूल असणाऱ्या या मतदारसंघात महायुती विजयाचं गणित कसं जुळवणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर संपूर्ण मराठवाड्यात लक्ष लागलेल्या लातूर ग्रामीणच्या लढतीत काँग्रेसच्या धीरज VILASRAW DESHMUKH यांचा सुमारे 1,07,506 एवढ्या विक्रमी मतांनी विजय झाला. तर धीरज VILASRAW DESHMUKH यांना लातूर मतदारसंघात 1,35,006 मतं मिळाली. खरं तर लातूर ग्रामीणमध्ये काँग्रेसचे धीरज देशमुख आणि शिवसेनेचे सचिन देशमुख यांच्यात मूळ लढत झाली असली तरी खरी लढत ही धीरज देशमुख आणि नोटामध्ये झाली. कारण या मतदारसंघात शिवसेनेच्या उमेदवाराला नोटापेक्षाही कमी मतं मिळाली. नोटाला तब्बल 27,287 मतं मिळाली. म्हणजेच एकूण मतांची आकडेवारी पाहिल्यास नोटाला 13.85% मतदान झालं. यानंतर शिवसेनेच्या उमेदवाराचा क्रमांक लागतो. शिवसेनेच्या रवी देशमुख यांना 13,335 मतं मिळाली, तर वंचित बहुजन आघाडीच्या बैराम डोने यांच्या पारड्यात 12,755 मतं पडली. त्यामुळं शिवसेनेसाठी हा पराभव जिव्हारी लागणारा ठरला. तर पहिल्याच निवडणुकीत धीरज देशमुख यांनी मोठं यश संपादित केलं हे विशेष. तर लातूर शहर विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे अमित देशमुख 1,11,156 मतं मिळवून विजयी झाले. तर भाजपचे शैलेश लाहोटे यांना 71,041 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. किंबहुना अमित देशमुख यांनी 40,415 मतांची आघाडी घेत शैलेश लाहोटे यांना पराभूत केलं. म्हणूनच आपल्या तिसऱ्या विजयाचा ते उंबरठ्यावर आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आता 2024च्या लढतीत प्रतिस्पर्ध्याला शह देत हॅट्रिक साधणार का याकडं सर्वांचंच लक्ष लागून आहे. यानंतर अपक्षांचा बालेकिल्ला अशी अहमदपूर या मतदारसंघाची ओळख आहे. कारण 2019पर्यंत मतदारांनी येथे कोणत्याही पक्षाला विचारात न घेता अपक्ष उमेदवारांनाच पसंती दिली. मात्र 2019मध्ये तिथल्या अपक्ष आमदारांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि ही निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबासाहेब पाटील यांच्या पथ्यावर पडली आणि अहमदपूर विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे बाळासाहेब पाटील 84,636 मतं मिळवून विजयी झाले. तर भाजपचे विनायकराव जाधव पाटील यांना 55,445 मतांवर समाधान मानावं लागलं. यानंतर उदगीर या आरक्षित विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय बनसोडे यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपकडून ही जागा खेचून घेतली. भाजपचे सलग 2 वेळा निवडून आलेले आमदार सुधाकर भालेराव यांना पक्षानं तिकीट दिलं नाही व त्यांच्याऐवजी परभणीचे डॉक्टर अनिल कांबळे यांना उमेदवारी दिली. मात्र तो निर्णय भाजपला महागात पडला. राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय बाबूराव बनसोडे 96,366 मतं मिळवून विजयी झाले. तर भाजपचे अनिल कांबळे यांना 75,787 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. तब्बल 20,579 मतांनी येथून भाजपला पराभव हाती लागला. राजकीयदृष्ट्या अतिशय संवेदनशील असलेल्या निलंगा विधानसभा मतदारसंघावर कोणत्या ना कोणत्या पक्षाकडून आतापर्यंत केवळ निलंगेकर घराण्याचंच वर्चस्व राहिलं आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे संभाजीराव पाटील निलंगेकर 32,131 मताधिक्यांनी विजयी झाले. तर दोन्ही निलंगेकरांमध्ये झालेल्या या लढतीत वंचित आघाडीचा मतांचा परिणाम दिसून आला.
निलंगा विधानसभा मतदारसंघात भाजपचे sambhaji patil nilangekar 97,324 मतं घेऊन विजयी झाले, तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे अशोकराव पाटील निलंगेकर यांना 65,193, तर वंचित आघाडीचे अरविंद भातांबरे यांना 29,814 एवढी मतं मिळाली. निलंगेकर घराण्याच्या तिसऱ्या पिढीतील नेतृत्व sambhaji patil nilangekar करीत आहे. त्यांना कॅबिनेट मंत्री व लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून मान मिळाला हे विशेष. एकंदरीतच लातूर लोकसभा मतदारसंघात भाजपचे sambhaji patil nilangekar हे निलंग्याचे आमदार आहेत. उदगीर आणि अहमदपूर हे दोन्ही मतदारसंघ अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहेत, तर नांदेड जिल्ह्यातल्या लोहा विधानसभेचे आमदार श्यामसुंदर शिंदे हे अपक्ष आहेत. यासह सध्या लातूर शहर आणि ग्रामीण वगळता एकही मतदारसंघ काँग्रेसकडे नाही. लातूर शहर आणि ग्रामीण हे दोन विधानसभा मतदारसंघ हे काँग्रेसचे बालेकिल्ले समजले जातात आणि या मतदारसंघात मिळालेल्या आघाडीवरूनच शिवाजी काळगे यांना लोकसभेत विजय मिळाला. म्हणूनच लातूर जिल्ह्यातील विधानसभामध्ये यावेळी महायुतीचा चांगलाच कस लागणार आहे एवढं मात्र नक्की. लातूरच्या स्थानिक राजकारणात महायुतीचा निभाव लागणार का की महाविकास आघाडीचा, हे बघण्यासाठी आपल्याला विधानसभेची वाट पाहावी लागणार आहे. विधानसभेच्या दृष्टीनं घडणारी प्रत्येक घडामोड आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत, पण त्याआधी लातूरमधील विधानसभाबद्दल तुमची प्रतिक्रिया कळवायला आम्हाला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.